मित्र वेलकम टू माय चॅनल तर आज जीव सोबत चालले दवाखान्यात डॉक्टर की इंजेक्शन घ्यायला जीव तुझं रिएक्शन काय आहे रिॲक्शन वाटलं पुढं बघा पुढे दाखवते इंजेक्शन घेऊन सांग सांग वाटत तर गाडीत आलं काय खायचंय पाणीपुरी <laughs> आम्ही शेवपुरी, शेवपुरी, शेवपुरी खाना शेवपुरी खाना। शेवपुरी खाना। शेवपुरी शेवपुरी खायची आम्हाला बाबू पाणी सुटलं बाकी बाबू शांत मिठी खा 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 बघू दे पाणीपुरी आता

खास मला हॉस्पिटल मध्ये घेऊन गेले माझे भाव काय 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 हॉस्पिटल मध्ये माझे भाव मला घेऊन गेले उतरा तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा पुढे क्लिप टाकतोय नाईट मस्ती म्हणून बघा ती जरा ハハハハ! <laughs>